नमस्कार मंडळी, तुम्हाला आहे का झाडांचं वेड? मला तर भरपूर झाडांचं वेड आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे झाडं त्या दिवशी कोणती घेतलीत. पण पहिल्यांदा आधी नाश्त्यामध्ये बनवले होते कांदे पोहे आणि थोडासा केक होता तो खाल्ला. झालं असं होतं की कांदे पोहे जरा जास्तच झाले, त्यामुळे मग ते काय मला संपवावे लागले, त्यामुळे माझा नाश्ता हेवी झाला होता. तर आता इकडे मी झाडं तुम्हाला दाखवून घेते. तर पहिल्यांदा पहिलं जे झाड होतं ते जास्वंदीचं होतं, त्यानंतर हे एक झाड आहे. हे तर ना म्हणजे ते फूल मला ना खूप आवडलं आणि त्यामुळे ते माझ्या मनात भरलेलंच होतं. <laughs> म्हणून मग ह्यांनी सांगितलं की ठीक आहे, तुला आवडलं तर घे म्हणून. म्हणून मग ते एक झाड घेतलं. त्याच्यानंतर परत एक जास्वंद आहे, त्यानंतर पुढे जो आहे तो सोनटक्क्याचं झाड आहे आणि पुढे परत दोन जास्वंदी, आणखी एक वेगळ्या प्रकारचं कुठचं तरी झाड आहे, त्याचं नाव मला माहिती नाही आहे. तर जेवढ्या कुंड्या खाली झाल्या होत्या ना तेवढी झाडं घेतलीत. खरं तर मला म्हणजे गेले ना नर्सरीमध्ये काय मग ते सगळीच झाडं हवी हवीशी वाटतात, पण ह्यावेळी कंट्रोल केलं होतं, कारण की ना एक तर जागा पण नव्हती आमच्याकडे आणि म्हटलं जेवढ्या कुंड्या खाली झाल्या तेवढीच घेतलेली बरी, कारण की दोन्ही गॅलरी आहेत ना त्यामध्ये सगळी झाडं झालेली आहेत. आणि ना मला माझं असं एक सवय अशी आहे ना की एखादी जरी कुंडी अशी रिकामी दिसली ना तरी ते मला ते बघवत नाही, मग मी त्यामध्ये कुठचं ना कुठचं तरी झाड लावायला बघते. त्यामुळे मग म्हटलं की नको, ह्यावेळी मात्र कंट्रोल ठेवायलाच पाहिजे. मग काय झाडं खरं तर आज लावायची होती, पण सकाळी काही उठायला नाही झालं आणि आता त्यामध्ये वेळ पण जाणार होता, कारण की त्या कुंड्या परत त्यामध्ये माती आहे, त्या परत खाली करा, त्यामध्ये खत वगैरे सगळं टाकायला म्हटलं खूप वेळ जाणार आहे, म्हणून म्हटलं राहू द्या, आज काय काम करूया नको ते. नंतर मग काय संध्याकाळी मला गावी जायचं होतं, त्याच्यामुळे मग ती सगळी तयारी करायची होती. जायचं असलं तरी झाडांना सगळ्यांना पाणी घालून जावं लागतं, मग ते सगळं घरातलं काम आवरून घेतलं आणि आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.